मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वेगवेगळ्या रंगांविषयी माहिती पाहणार आहोत. विविध प्रकारचे रंग म्हणजेच colours, the name of colours. चला तर मग रंग पहा आणि सांगा. बरोबर, लाल. या रंगाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात ते बघूया. RED, red. Red म्हणजेच लाल. पुढचा रंग ओळखून सांगा. निळा. पुढचा रंग आहे निळा. BLUE, blue. रंग ओळखून सांगा. बरोबर, पिवळा. YELLOW, yellow. Yellow म्हणजेच पिवळा. पुढचा रंग आहे हिरवा. GREEN, green. Green म्हणजेच हिरवा. हा रंग ओळखून सांगा. जांभळा. जांभळा. VIOLET, violet. Violet म्हणजेच जांभळा. पुढचा रंग आहे काळा. BLACK, black. Black म्हणजेच काळा. पुढचा रंग सांगा. नारंगी. पुढचा रंग आहे नारंगी. ORANGE, orange. Orange म्हणजेच नारंगी. आणि पुढचा रंग आहे गुलाबी. PINK, pink. Pink म्हणजेच गुलाबी. पुढचा रंग सांगा. पांढरा. WHITE, white. White म्हणजेच पांढरा.
पुढचा रंग आहे तपकिरी. रंग आहे तपकिरी, BROWN, brown. Brown म्हणजेच तपकिरी. पुढचा रंग आहे आकाशी. आकाशीला आपण sky blue, SKYBLUE, sky blue असं म्हणतो. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.